नमस्कार. अ, मराठवाड्यातील अ, अभियंते आहेत, त्यांची जी एसीए नावाची संघटना आहे, त्या संघटनेची औरंगाबाद शहरामध्ये एक क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे. या सोसायटीच्या निवडणुकीमध्ये अ, अधिकृत असं एक ए सी ए हे पाहत आहे आपण, सबऑर्डिनेट इंजिनिअर्स एकता पॅनल. मराठवाड्यातील अ, वीज वितरण, पारेषण आणि महानिर्मिती मधील सर्व अभियंत्यांसाठी एक अ, क्रेडिट सोसायटी औरंगाबादेत आहे. या पतसंस्थेच्या या सोसायटी माध्यमातून पतसंस्थेचं नुकतंच एक इलेक्शन इथं लागलेलं आहे. ही निवडणूक येत्या रविवारी म्हणजेच एकतीस डिसेंबर रोजी औरंगाबाद शहरात होत आहे. या निवडणुकीकरिता सबऑर्डिनेट इंजिनिअर्स एकता पॅनल हे अधिकृत पॅनल आम्ही जाहीर केलेलं आहे. या पॅनलमध्ये जे प्रमुख मुद्दे आहेत त्यामध्ये सर्व ग्राहकांना मोबाईल ॲपचा वापर, त्यानंतर एस एम एस सुविधा, अ, त्यांच्या ज्या ठेवी आहेत त्याच्यावरचा जास्तीत जास्त व्याजदर, तसेच अ, ग्राहक सगळं सर्व सभासदांना वाढीव कर कर्ज मर्यादा, अशा अनेक गोष्टी आपण याच्यात अंतर्भूत केलेल्या आहेत. आणि वर्षानुवर्ष अनेक अ, याच्यामध्ये कुठलाही बदल होत नाही आहे सभासद मंडळामध्ये. तो बदल व्हावा आणि नवीन अ, लोकांना याच्यामध्ये संधी मिळावी, जेणेकरून नवीन नवीन कल्पना याच्यामध्ये वाढीस लागतील. या अनुषंगाने मी मराठवाड्यातील सर्व अभियंता मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की तिन्ही अ, कंपन्यांचं जे एकत्रित पॅनल आहे या पॅनलला आपण मतदान करावं. धन्यवाद. सो.
या निवडणूक प्रक्रियेमध्ये मराठवाड्यातील ज्या काही सर्वसाधारण जागा होत्या त्यापैकी सात उमेदवारांची बिनविरोध निवड झालेली आहे. उर्वरित चौदा जागांसाठी हे निवडणूक प्रक्रिया होत आहे. या निवडणूक प्रक्रियेमध्ये सबऑर्डिनेट इंजिनिअर्स एकता पॅनलचे जे उमेदवार आहेत यांना मराठवाड्यातील सर्व अभियंत्यांनी एकजुटीने मतदान करून यांना विजयी करावं असे मी सर्वांना आवाहन करतो.
मराठवाड्यातील सर्व अभियंता बंधू आणि भगिनी, मी प्रकाश भीमराव वाहुळे, सबऑर्डिनेट इंजिनियर एकता पॅनल अंतर्गत अनुसूचित जाम- जातीमधून उभा असून मी सर्व अभियंता बंधू आणि भगिनींना नम्रपणे विनंती करतो की या सबऑर्डिनेट इंजिनियर एकता पॅनल अंतर्गत सर्व उमेदवारांना आपण भरघोस मतदानाने विजयी करावे. एकतीस तारखेला, येणाऱ्या एकतीस तारखेला आपण सर्वांनी येऊन मतदान करावे ही नम्र विनंती. अं, माझी निशाणी इस्त्री असून सर्वांनी याचे लक्षात ठेवून या चिन्हावर मतदान करावे.
चंद्रकांतराव आंबेकर या निवडणुकीत उभा असून माझी निशाणी ही विमान आहे. तर ही सोसायटीच्या उज्ज्वल भविष्याकरता सर्वांनी नवीन पदाधिकारी यांना निवडून देण्यात यावे अशी मी सर्वांना नम्र विनंती.
सांगतो ते थांबा. आपण पाहतात या पॅनलमध्ये सध्या चौदा संचालक निवडून द्यायचे आहेत. उर्वरित सात संचालक आमच्या अधिकृतरित्या निवडून आलेले आहेत बिनविरोध पद्धतीने. यामध्ये माझा हा नंबर आहे दहावा, माने दीपक जगन्नाथ, आणि माझी निशाणी ब्रीफकेस आहे. आपण सर्वांना मी विनंती करतो की आपण बहुसंख्येने इथं हजर राहावं, बहुसंख्येने मतदान करावं आणि या पतसंस्थेच्या अधिकृत पॅनलमधील सर्व अधिकृत उमेदवारांना बहुसंख्येने विजयी करावा. धन्यवाद.